नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघणार आहोत की कोथिंबीर लागवड आपण कशा पद्धतीने करू शकतो. मित्रांनो, तुम्ही यूट्यूबला भरपूर पद्धतीचे व्हिडिओ या ठिकाणी बघितले असतील, पण आज मी तुम्हाला एक नवीन अशी पद्धत सांगणार आहे की या पद्धतीचा वापर करून आपण कमी जागेमध्ये जास्त मेथी कोथिंबीरीचं उत्पन्न या ठिकाणी आपण घेऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्यासमोर हे तीन प्रकारचे तीन चार प्रकारचे या ठिकाणी वाफे दिसत आहेत. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी अशा पद्धतीची लागवड करणार आहे. या ठिकाणी आपण एवढ्या दोन तीन वाफेमध्ये घरगुती कोथिंबीरीची जास्तपणे लागवड या ठिकाणी करू शकतो. तर मित्रांनो, आपण बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीचे आपण तीन वाफे या ठिकाणी केलेले आहेत आणि त्याला आपण पाणी देऊन घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण त्याला काय केलेलं आहे मित्रांनो, या ठिकाणी ओलं करून घेतलेलं आहे, भिजून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला कोथिंबीर लागवड करायची आहे. तर मित्रांनो, जास्त तुमचा वेळ नाही घेत, तुम्हाला लगेच मी दाखवतो की कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी लागवड करायची आहे. मित्रांनो, हे अशा पद्धतीचं तुमच्यासमोर कोथिंबीरीचं बी या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी जी ही जात घेतलेली आहे ही जात आहे जिंदल जिंदल एक्केचाळीस ही जात आपण निवडलेली आहे कोथिंबीरीसाठी. तर मित्रांनो, या ठिकाणी जात एवढी महत्त्वाची नाही, कारण आपण घरी घरगुती कोथिंबीरीसाठी कोणती पण एक जात निवडू शकतो, म्हणजे आपल्या घरी खाण्यासाठी योग्यच राहील असं मी सांगतो. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी ही जात घेतलेली आहे, आता हिची लागवड आपण करू. मित्रांनो, आता तुम्ही ही लागवड लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुमच्या ॲक्च्युरे ॲक्युरेट तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीची लागवड आपल्याला करायची आहे, जेणेकरून आपण एवढ्याशा कमी जागेमध्ये फारसं मेथीचं कोथिंबीरीचं या ठिकाणी जास्त उत्पन्न काढू शकतो आणि एवढ्या एवढ्या जागेमध्ये आपण मस्तपैकी घरगुती एकदम योग्य पद्धतीची या ठिकाणी लागवड करणार आहोत. तर मित्रांनो, हे बघा, माझ्याकडे काडी आहे, तुमच्याकडे काही खुरपं वगैरे जर असेल घरगुती तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. आपण पाणी दिलेलं आहे त्या त्यामुळे या ठिकाणी जास्त काही आपल्याला खोलीवर या ठिकाणी उकरायची गरज नाही. मित्रांनो, तुम्ही सगळ्यात अगोदर लक्ष घ्या, बघा या ठिकाणी आपण अशी लंबी एक बार त्याला थोडीशी नाली खोलीवर करून घ्यायची आहे, थोडीशी नॉर्मलमध्ये करून घ्यायची आहे. <clears throat> हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने. मित्रांनो, आता हे जे मी केलं आहे ना, आता हे बघा या ठिकाणी आपल्या वाफेची स्टार्टिंग आहे, म्हणजे तो वरम आहे आणि या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आपल्याला बी टाकायचं आहे. तर मित्रांनो, आता बी कशा पद्धतीने टाकायचं आहे इथे खास सायन्स तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, आता हे आपलं बी आहे. तर मित्रांनो, आपल्याला एका ठिकाणी एक बी नाही तर एका ठिकाणी आपल्याला दोन किंवा तीन बीची लागवड या ठिकाणी करायची आहे. मित्रांनो, तु तुम्ही या ठिकाणी बघा, माझ्याकडे दोन किंवा तीन बी मी या ठिकाणी घेतलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी बी टाकलं, त्यानंतर मी या ठिकाणी पण बी टाकलं, अशा पद्धतीने या ठिकाणी पण टाकलं. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्हाला एका एका ठिकाणी दोन ते तीन बी घ्यायचे आहे आणि दोन्ही बियामधलं अंतर तुम्ही चार फूट किमान ठेवू शकता. चार फूट जरी अंतर ठेवलं म्हणजे चार फूटच्या जास्त ठेवायचं पण कमी नाही मित्रांनो, कारण पुढं चालून ही जी आपली कोथिंबीर आहे ही बेट करणार आहे, म्हणजे यांना मोठ्या स्वरूपाची जागा यांना लागणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही या पूर्ण वाफेमध्ये यालासुद्धा मित्रांनो तुम्ही चार फूट अंतर निवडू शकता. या दोन्ही याच्यामधलं अंतर जे आहे तुम्हाला दोन्ही जे खोली तुम्ही करणार आहे त्याच्यामधलं अंतर तुम्ही चार फूट ठेवू शकता. तर मित्रांनो, हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण वाफेमध्ये आडव्या आडव्या लाईनीने या ठिकाणी पूर्ण खोलीवरती उकरून घ्यायचं मित्रांनो. तर जास्त खोली पण नाही करायची, थोडंसं अशा प्रमाणात आपण या ठिकाणी शेवटीपर्यंत उकरून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने या ठिकाणी कोथिंबीरीचे जे आपण बी टाकलं आहे अशी लागवड करायची आहे. मित्रांनो, आता जास्त काही नाही, आपण याला सरळ साधेपणे या ठिकाणी बुजून घेऊया मातीनं.
मित्रांनो पण काळजीपूर्वक तुम्ही या गोष्टीचं लक्षात घ्या की तुम्हाला आधी वाफेमध्ये म्हणजे वाफ्याला तुम्ही ओलं करून घ्यायचं पद्धतशीरपणे. या ठिकाणी तुम्हाला वाफेमध्ये ओलीचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही ओलीत या ठिकाणी लागवड केली तर मित्रांनो लागवडीचा जो प्रकार असतो, कधी कधी तुम्ही कोरड्यात पण टाकताना बघितलं असेल, भरपूर शेतकऱ्यांना कोरड्यातही टाकतात, पण मित्रांनो ओलं केल्याचा कसला फरक असतो हे तुम्हाला उगवल्यानंतरच जाणेल आणि तुम्हाला हा फरक मी ह्याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. याच्यानंतरचा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला वाट पाहण्याची गरज नाही, मी तुम्हाला पूर्ण याचं उगेपर्यंत जी प्रोसेस असते ती पूर्ण याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे आपण तब्बल आठ दिवस वाट पाहून हा व्हिडिओला मी ॲडमध्ये क्लोज करून तुम्हाला समोरचा पण या ठिकाणी पार्ट याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो हे बघा, आपण अशा पद्धतीची लागवड या ठिकाणी कोथिंबीरीची केली आहे. तर मित्रांनो आता जास्त तुमचा वेळ नाही घेणार, आता मी तुम्हाला यानंतरची क्लिप दाखवतो जे मी आठ दिवस वाट पाहून या ठिकाणी कशी येते आणि त्या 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 त्याचा रिझल्ट कसा असतो हे तुम्हाला मी दाखवतो. आता मी या ठिकाणी मित्रांनो पूर्ण या ठिकाणी लावून घेतो. तब्बल सात दिवसानंतर आपल्या कोथिंबीरीची या ठिकाणी बघा उगम या ठिकाणी आपण लागवड अशा पद्धतीने या ठिकाणी केली होती. तर या ठिकाणी लागवडीचं स्वरूप बघा आणि कशा पद्धतीचं या ठिकाणी कोथिंबीरीने बेट केलं ते बेट पण तुम्ही बघू शकता. मित्रांनो हे सात दिवसानंतरचं आपले कोथिंबीरीचा रिझल्ट आहे आणि अजून सात दिवसानंतर ही किमान इतकी हाईट तरी पकडते आणि अजून सात ते आठ दिवसानंतर तुम्ही हिला खाऊ पण शकता. म्हणजे सध्या या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपण याची लागवडीचा प्रकार बघू शकता. आणि म्हणजे या ठिकाणी आता तुम्ही मित्रांनो तुम्ही एकच तुम्ही एक लक्षात ठेवा की अशा पद्धतीची लागवड का, तर याच्यामध्ये मित्रांनो आपण कमी जागेमध्ये आपण जास्त झाडाचं या ठिकाणी आपण उत्पन्न काढलं आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, जेव्हा तुम्हाला ही कोथिंबीर समजा खाण्याच्या स्वरूपात असेल, तुम्ही याला खाण्यासाठी तयार झालेली असेल तुमच्यासाठी, तर तुम्ही कोथिंबीर उपटण्याऐवजी त्या कोथिंबीरीला कापून घ्या. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. काही काहींच्या लक्षात असेलही, म्हणजे काहींना ही स्टेप माहीत असेल, काहींना माहीतही नसेल, पण मित्रांनो कोथिंबीरीला उपटू नका. तुम्ही हिला इळ्याने किंवा कसल्याने तुम्ही क कोणत्या पण याने कापून घ्या. म्हणजे मित्रांनो हे जे आपली जात मी जी वापरली ती डबल बेट करते. एकदा तुम्ही कापल्यानंतर मित्रांनो परत ती उगते आणि आपण तिला परत खाऊ शकतो. म्हणजे मित्रांनो दोन तीन स्टेप तिच्या असं आपल्याला करता येतात. म्हणजे एकदा लावल्याच्या नंतर तिला डायरेक्ट डायरेक्ट उपटलं तर ती संपते, पण जिला जर आपण कापून घेतलं मित्रांनो तर ती परत या ठिकाणी फुटते, तिचा परत या ठिकाणी उगम होतो. बघा मित्रांनो अशा पद्धतीचं आपलं या ठिकाणी कोथिंबीरीची लागवड तुमच्या डोळ्यासमोर आहे. कशा छान पद्धतीने या ठिकाणी कोथिंबीर आपण उगवलेली आहे. तर मित्रांनो हाच आपला व्हिडिओचा एक माध्यम मी तुम्हाला सांगणार होतो. म्हणजे छोट्याशा व्हिडिओमधून मित्रांनो तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त माहिती कशी मिळेल याच गोष्टीसाठी मी कायम प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो ह्या रिझल्ट बघितल्यानंतर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये चांगलं तात्पर्य असणारे व्हिडिओ मी तुमच्या तुमच्यासमोर आणत असतो आणि त्यासाठी मित्रांनो मला तुमच्या सबस्क्रायबरची जास्त गरज असते, कारण त्याच्यावरून मला उत्स्फूर्ती मिळते मित्रांनो तुमच्यापर्यंत चांगले व्हिडिओ आणण्यासाठी. तर मित्रांनो आता तुमचा वेळ मी जास्त नाही घेणार, त्यामुळे आता मी तुमची आज्ञा घेतो आणि व्हिडिओला या ठिकाणी एंड करतो. धन्यवाद.